इगतपुरी तालुक्यातील मुख्य पीक भाताचं आहे. या पिकाच्या आधारावर बरेच कुटुंबांचा उदरनिर्वाह होत असतो. मात्र अवकाळी पावसामुळे आणि रोगांच्या प्रादुर्भावामुळे सन 2023 अंतर्गत 2024ला कापणीस आलेल्या भात पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अनुषंगानं बऱ्याच कुटुंबातील घरी भात पीक गेलं नाही. त्यामुळे इगतपुरी तालुक्यात तांदळाचा तुटवडा निर्माण झालाय. यामुळे इगतपुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना बांधवांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेतकरी दरवर्षी पीक विमा कंपनीकडून विमा संरक्षण घेत असतो. मात्र कंपनी नुकसान भरपाई वेळेवर देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीसारख्या मोठ्या विमा कंपनीमार्फत नुकसान भरपाई मिळावी म्हणून एकही स्थानिक लोकप्रतिनिधी काही बोलत नाही. ही खूप शोकांतिका आहे. या पावसाळी अधिवेशनात इगतपुरी तालुक्यातील आरोग्य दूत म्हणून अशी ओळख असलेले माननीय आमदार हिरामण खोसकर साहेब यांनी शेतकऱ्यांचा कैवारी होऊन हा मुद्दा पावसाळी अधिवेशनात उपस्थित करणं गरजेचं आहे, अशी सर्व शेतकरी बांधवांची आशा आहे. तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव माननीय आमदार हिरामण खोसकर यांचे आभारी राहू. ग्रामपंचायत सदस्य जावेद शेख.